या देशामध्ये भांडवलदारांची हुकुमशाही जर निर्माण होत असेल, इथून समाजवाद गायब होत असेल, इथं धर्मनिरपेक्षता राहत नसेल, इथं स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व निर्माण होण्यासाठी जर आडकाठी निर्माण केल्या जात असेल तर हुकुमशहा मोठ्या प्रमाणात पनपतो आहे. याला वेळीच थांबवलं पाहिजे. ही जबाबदारी शहात्तर वर्षानंतर इतिहासानं आपल्याला दिलेली. मुळात मी आपल्याला यासाठी म्हणतो की आपण भारतीय आहोत. We the people of India, आम्ही भारतीय लोक. मग भारतीय आम्ही बौद्ध भारत, हिंदू भारत, मुस्लिम भारत, ख्रिश्चन भारतीय म्हणून आम्ही भारतीय नाही. या देशाचा मी नागरिक आहे. या देशाच्या भूमीत माझा जन्म झाला. या देशानं मला नागरिकत्व बहाल केलं आणि म्हणून या देशाच्या रक्षणाची जबाबदारी सुद्धा माझ्यावर आहे. या देशाच्या रक्षणाची जबाबदारी माझी असेल तर या देशाचं रक्षण जर हे पुस्तक करत असेल तर या पुस्तकाच्या रक्षणाची जबाबदारी सुद्धा माझी आहे. या पुस्तकामध्ये दिलेले मूल्य, या पुस्तकामध्ये दिलेले आर्टिकल्स, या पुस्तकामध्ये असलेले डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, या पुस्तकात असलेले फंडामेंटल राईट्स, या पुस्तकात असलेल्या फंडामेंटल ड्युटीज प्रत्यक्षात कृतीत उतरवून त्या पद्धतीनं वागणं हे खऱ्या भारतीयाचं लक्षण आहे. आणि नेमकं शहात्तर वर्षानंतरही ही अक्कल भारतीयांना आली नाही आणि म्हणून माझा भारतीयांवर आरोप आहे की त्यांनी हे पुस्तक वाचलं नाही. त्यांनी हे पुस्तक वाचलं नाही, याचं प्रॅक्टिकल, याची कृती आपण करत नाही आणि म्हणून या देशात हुकुमशहा पणपत आहे. आपण या आर्टिकल पासून दूर दूर जातो आहे आणि तो काहीतरी आमिष आपल्याला देतो. या आमिषांमधून आपल्याला असं वाटायला लागलेलं आहे की मला बुद्धविहार मिळालं, मला मंदिर मिळालं, मला गिरजाघर मिळालं, मला विविध धर्मस्थानं मिळाले, विविध सामाजिक उपक्रम मिळाले, माझ्या खिशात आमिष म्हणून काहीतरी पैसा दिला जातात लाडका लाडकी म्हणून. आणि म्हणून ज्या संविधानानं आम्हाला मतदानाचा अधिकार दिला ते मत जर आम्ही विकत असेल तर आपण या संविधानाला बेईमान झालेलो आहोत. संविधानाचे पानं ते टराटरा फाडून राहिले. आज शहात्तर वर्षानंतर शहात्तर वर्षाचं मूल्यमापन करा. फक्त दोन हजार चौदा पासूनच नाही, दोन हजार चौदा पासून त्याची गती जरी वाढली असेल तरी शहात्तर वर्षाचा जर संपूर्ण आलेख तुम्ही मांडला तर संविधानाचे पानं ते टराटरा.